मित्रांनो, कल्पना करा की तुम्ही अंथरुणात गाढ झोपला आहात आणि अचानक तुमच्या शरीरावर काहीतरी रेंगाळत असल्याचं जाणवलं. मग तुम्ही ताडकन उठून जागा झाला आणि तुमच्यासमोर भयानक किंग कोब्रा दिसला. पुढे तुमचं काय होईल? असाच काहीसा प्रकार एका तरुणासोबत घडलाय. तो गाढ झोपेत असताना भला मोठा किंग कोब्रा त्याच्या अंगावर चढला आणि पुढे जे घडलं ते खरोखरच भयानक आणि धडकी भरवणारं असं होतं. नेमक्या व्हिडिओमध्ये काय घडलंय, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. उत्तराखंडमधील एका तरुणासोबत असंच काहीसं घडलेलं आहे. पण आश्चर्याची बाब म्हणजे तरुण घाबरण्याऐवजी चक्क उठून किंग कोब्राचे व्हिडिओच काढू लागला. त्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती अक्षरशः धुमाकूळ घालतोय. झोपेत किंग कोब्रासारखा जीवघेणा साप अंगावर चढला तर साहजिकच कोणाचे काळजाचे ठोके चुकणारच. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय मित्रांनो की अंथरुणावर एक तरुण झोपलेला आहे. यावेळी अचानक किंग कोब्रा त्याच्या अंथरुणात शिरतो. त्यावेळी तरुण न घाबरता शांतपणे कोणतीही हालचाल न करता किंग कोब्राचे रेकॉर्डिंग करू लागतो. तो कधी त्याच्या हातपायावर तर कधी पलंगावर फिरतो. पण किंग कोब्रा जेव्हा त्याच्या डोक्याजवळ येतो आणि त्याच्या नजरेला नजर देऊ पाहू लागतो, तेव्हा मात्र हा तरुण खूप घाबरतो. त्यावेळी तरुण भीतीने लगेच पलंगावर उडी मारतो. सुदैवाने तो नाग शांत होता, अन्यथा काही घडलं असतं. त्यामुळं त्याचा जीव वाचलेला आहे. किंग कोब्राचा हा भयानक व्हिडिओ इनसाइड हिस्ट्री नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करण्यात आलेला आहे. तर हा व्हिडिओ viral होताच नेटकरी देखील विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, निसर्ग दुसरी संधी देत नाही. तर दुसऱ्या एका युजर्सनं म्हटलेलं आहे, हे धाडस नाही तर मूर्खपण आहे. तर तिसऱ्या युजर्सनं म्हटलंय, साप माणसापेक्षा जास्त शांत आहे. शेवटी एकानं लिहिलंय, हे एका दुःस्वप्नासारखं आहे. मित्रांनो, हा थरकाप उडवणारा आणि हा भीतीदायक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.